नमस्कार मित्रांनो, Baliraja maharashtracha या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आपण दोन हजार तेवीस या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत शासनाने एक जी आर काढला आहे, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मागील वर्षी झालेल्या नुकसानीबद्दल कापूस व सोयाबीन यासाठी शेतकऱ्यांनी अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासनाचा निर्णय करण्यात आला आहे. त्यासाठी शासनाने थेट महा लाभार्थ्याच्या डी बी टी माध्यमातून देणार आहे. जे खाते आधारशी बँक आधारशी लिंक असेल त्या खात्यात डायरेक्ट रक्कम जमा केली जाईल. त्यासाठी शासनाने तुमचे सहमतीपत्र घेणार आहे. तसेच जर की तुमचे सामायिक खातेदार खातेदार असाल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र जोडून आपल्या गावातील कृषी सहाय्यकाजवळ जमा करायचे आहे. त्यासाठी आपण त्याचा नमुना पाहू. सहमतीपत्रामध्ये सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार. या सहमतीद्वारे माझा आधार क्रमांकाचा वापर करून त्या आधारे बायोमेट्रिक किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळवण्याच्या लाभासाठी आधार अधिनियमन दोन हजार सोळानुसार सहमती देत आहे. माझा आधार संबंधित माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटविण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. तसेच यामध्ये आपल्याला जिल्हा, जिल्ह्याचा परिपूर्ण तालुका, गाव याची संपूर्ण माहिती द्यायची आहे. शेतकऱ्याचे आधार कार्डनुसार नाव टाकायचे आहे. सर्वप्रथम पहिले नाव, त्यानंतर मधले नाव, गाव, सॉरी आडनाव, सेम आपल्याला इंग्रजीमध्ये सुद्धा खाली लिहायचे आहेत. त्यानंतर आपल्याला आधार क्रमांक इंग्रजीमधून लिहायचा आहे. त्यानंतर शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक नोंद करायचा आहे व दिनांक टाकून लिहायचे व खाली सही करायची आहे. त्यानंतर जर की आपले सामायिक खातेदार असेल तर त्यासाठी आपल्याला ना हरकत पत्र सुद्धा द्यायचे आहे. तर त्यामध्ये सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणी झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या योजनेचा आम्हाला लाभ घ्यायचा आहे. आम्ही जिल्हा टाकायचा आहे, तालुका टाकायचा आहे, गाव टाकायचा आहे, मधील संयुक्त खातेदार आहोत व त्यांचे हिस्सेप्रमाणे आपल्याला लिहायचे आहेत, रक्कम लिहायची आहे, किती हिस्सेदार आहे तर, व त्या खाली ज्याला आपण क ना हरकत प्रमाणपत्र देणार आहोत त्याचे नाव लिहायचे आहे, तेच नाव आपल्याला इंग्रजीमध्ये सुद्धा लिहायचे आहे आणि आधार क्रमांक लिहायचा आहे, मोबाईल क्रमांक लिहायचा आहे. खाली जेवढे खातेदार असतील ना त्यांचे सगळ्यांचे नावं लिहायचे आहे आणि सहमतीमध्ये आपली सही व्यक्त करायची आहे. सही ही ज्या खातेदाराचीच असली पाहिजे, नाहीतर कायदेशीर कारवाई होऊ शकते.
सामायिक खातेदारांना हरकत प्रमाणपत्र देण्याचे कारण म्हणजे की गव्हर्नमेंटला सातबाऱ्यावर भरपूर नावं दिसतात, सामायिक क्षेत्र दिसते, तर गव्हर्नमेंट हे कोणाच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर करायचे हे गव्हर्नमेंटला समजत नाही. त्यासाठी गव्हर्नमेंटने ना हरकत प्रमाणपत्र घेणार आहे. सो ते खाते प्रमाणपत्र, ना हरकत प्रमाणपत्र हे लिगल असले पाहिजे, सगळ्यांच्या सहमतीबाबत सही असल्या पाहिजे. त्यानंतर आपण जाणून घेऊ की आता गव्हर्नमेंट किती अनुदान देणार आहे, हेक्टरी किती देणार आहे, किती हेक्टरपर्यंत देणार आहे, तो कमीत कमी किती देणार आहे. तर गव्हर्नमेंट हे हेक्टरी पाच हजार, जास्तीत जास्त दोन हेक्टरसाठी दहा हजार व कमीत कमी एक हजारपर्यंत गव्हर्नमेंट अनुदान देणार आहे. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.